नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. लावण्या ईश्वरीकडे येते, तिला ऑफिसमधून काढण्यासाठीचा हा प्लॅन असतो. म्हणते, फॉरेन डीलचे साठ हजार रुप इन्सेंटिव्ह तुला ट्रान्सफर केलेत, खरंच सेल्फ रिस्पेक्ट शिल्लक असेल तर हा जॉब सोड. तर ईश्वरी अर्णवकडे येते आणि सगळं सांगते लावण्याने बोललेलं. तर अर्णवला धक्काच बसतो. काय म्हणतो? तर ईश्वरी म्हणते, यस सर, कंपनीने दिलेल्या इन्सेंटिव्हमधून मी आपला हिशोब पूर्ण केला. तर अर्णव म्हणतो, पण पैसे हा मुद्दाच नाही आहे. ईश्वरी म्हणते, माझं लॉकेट द्या, मी राजीनामा द्यायला तयार आहे. म्हणून ईश्वरी खुश होऊन जाते. तर अर्णवला खूपच टेन्शन येतं. तर येणाऱ्या भागात ईश्वरीने जाऊ नये म्हणून काय कारण काढेल अर्णव, जेणेकरून ईश्वरीने ऑफिस सोडू नये म्हणून. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.